श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य काळजी दूर होते श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी संपत्ती ऐश्वर वैभव प्राप्त होते मनीची इच्छा पूर्ण होते श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया शक्ती तृष्णा शांती जाती लज्जा शांती श्रद्धा कांती वृत्ती स्मृती दया तृष्टी माता अधिष्ठात्री व लक्ष्मी अशा रूपाने राहते तिला नमस्कार असो कैलासावर पार्वती श्रीरसमुद्रा सिंधुकन्या स्वर्गात महालक्ष्मी भूलोकी लक्ष्मी ब्रह्मलोकी सावित्री गोलोकी राधिका वृंदावनी रासेश्वरी चंदनवनी चंद्रा चंपकवनी गिरिजा पद्मवनी पद्मा मालतीवनी मालती, मालती कुंदवनी कुंदतंती केतकीवनी सुशिला कदंबवनी कदंबमाला राजप्रसादी राजलक्ष्मी घरोघरी ग्रहलक्ष्मी अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा सर्वांच्या परिचयाच्या व सर्वांभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे द्वापारुगात भारतभूतील सौराष्ट्र देशात भद्रशवा नावाचा राजा राज्यकरी तो पराक्रमी होता चार वेद सहा शस्त्रे अठरा पुराणे यांचे सम्यक ज्ञान त्याला होते त्याला सुरजचंद्रिका नावाची राणी होती राणी देखणी सुलक्षणी व पतिव्रता होती त्या दोघांना सात पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली कन्याचे नाव ठेवले होते शांबाला एकदा महालक्ष्मीच्या मनात आले आपण त्या राजाच्या राजप्रसादी रहावे त्यामुळे राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल गरीबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती करताच खर्च करेल म्हणून महालक्ष्मीने व्रत ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेकत टेकत स्वरचंद्रिका राणीच्या महालासमोर उभी राहिली म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती तिला पाहताच एक दासी पुढे आली दासीने वृद्ध ब्राह्मणीची नीट विचारपूस केली वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता म्हणाली बाळ माझं नाव कमळा माझ्या पतीचं नाव भुवनेश आम्ही द्वारकेला राहतो तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार दरिद्री होता रोज त्या दोघांची भांडणं होत मग नवरात्रीला तिला खूप मारझोड करी या जाचाला त्रासलेली ती वैश्यपत्नी कंटाळी आणि घर सोडून निघून गेली राणीवणी उपाशी भटकू लागली तिची ती दशा बघून मला तिची दया आली धनसंपत्ती सुख व समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली माझ्या सांगण्याप्रमाणे तिने श्री महालक्ष्मीचे व्रत केले तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचं दारिद्र्य संपलं तिचं घर संतती संपत्ती व समृद्धीनं भरलं तिच्या जीवनात आनंदी आनंद आला पुढे ते पती पत्नी निधन पावले लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवात राहिली त्यांनी जितकी वर्ष श्री महालक्ष्मी व्रत केलं तितके हजार वर्ष त्यांना सुखोपभोग मिळाले जन्मी जन्म झाला आहे पण त्या राणीला विसर पडला आहे त्याची आठवण करून देण्यासाठी मी आले आहे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली तिने वृद्धेला नमस्कार केला व म्हणाली माताजी मला त्या व्रताची माहिती व पूजा विधी सांगा वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती व महिमा सांगितला मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतपुरात गेली राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व झाला होता संपत्तीमुळे व सत्तेमुळे ती उन्मत्त झाली होती म्हातारीचा निरोप ऐकून ती रागारागाने व तावातावाने आली आणि त्या वृद्ध ब्राह्मणस्त्रीला फटकाळाने बोलली तिला धक्काबुक्की केली ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीच होती हे काही राणीला कळले नाही राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न राहता स्वस्ताने जायचे ठरवले ती राजद्वारातून निघाली वाटेत तिला शांबाला भेटली शांबालीला सगळी हकीकत कळली तिने त्या ते वृद्ध ब्राह्मणीची क्षमा मागितली तेव्हा श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने शांबालीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार राजकन्याने महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालाधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला ती पतीसह राजवैभवात नांदू लागली इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे भद्रशवा व राणी सुरजचंद्रिका यांचे राज्य ऐश्वर वैभव सर्व गेले व त्यांची अण्णांना दशा झाली एके दिवशी म्हणाली आपल्या जामात राजा आहे खूप श्रीमंत आहे त्याच्याकडे जा आपले हाल सांगा त्याला दया येईल तो आपल्याला सहाय्य करील त्याप्रमाणे भद्रशवा जावयाच्या राज्यात आला तो तळ्याच्या काठी बसला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या शांबालीच्या दासींना तो दिसला त्याची राजलक्षणे जाणून दासीने त्याचे नावगाव विचारलं तो शांबाला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत शांबालीकडे गेल्या त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली दासीकडून राजवस्त्रे पाठवून शांबालीने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाट्याने राजवाड्यात आणले सत्कार केला नानापरीचा पाहुणचार केला तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले भद्रशवा घरी आला सुरतचंद्रिकेला आनंद झाला तिने हंडा उघडला तो काय हंड्यात द्रव नव्हते कोळसे भरलेले होते महालक्ष्मीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता काही दिवसांनी सूरजचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार शांबालेने महालक्ष्मी व्रत केले आईकडूनही करवले सुरजचंद्रिका परत आपल्या नगरात आली तिने लक्ष्मी व्रत केले म्हणून पूर्वीचे राज्य ऐश्वर तिला प्राप्त झाले पुढे काही दिवसांनी शांबाला माहेरी आली परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काही दिले नाही हा राग सूरजचंद्रिका राणीच्या पोटात खदखदत होता म्हणून शांबालीला कोणी विचारले नाही तिचा अपमान झाला परंतु आईवर न रागवता ती तेथून निघाली निघताना तिने तिथले थोडे मीठ बरोबर घेतले आपल्या राज्यात राजग्रही आल्यावर पतीने तिला विचारले माहे राहून काय आणले ती म्हणाली राज्याचे सार आणले पती म्हणाला म्हणजे काय पत्नी म्हणाली थोडा धीर धरा म्हणजे कळेल त्या ती दिवशी तिने सर्व पदार्थ आळणी करायला सांगितले नवऱ्याला तिने जेवण वाढले त्याला सर्व जेवण आळणी लागले मग तिने ताटात थोडे मीठ वाढले पदार्थात ते घालताच जेवण रुचकर लागले हेच ते राज्याचे साथ शांबालीच्या पतीला तिचे म्हणणे पटले मग त्या दोघांनी हास्यविनोद करून जेवण पुरे केले अशा रीतीने जे कोणी महा हे महालक्ष्मीचे व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल सुख समृद्धी व शांती यांचा लाभ होईल सकळ मनोरथे पूर्ण होतील मात्र श्रीमंती आल्यावर ओतू नये श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये श्री महालक्ष्मीचा महिमा पुरोहितो भक्तांची कामना अशी श्री महालक्ष्मीची व्रताची कथा गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण ओम श्री महालक्ष्मी नमः ओम हीं श्री लक्ष्मीभ्यो ओम शांती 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 श्री महालक्ष्मी देवता देवतापर्नमस्तू श्री महालक्ष्मी नमनाष्टक श्री गणेशाय नमहा उवाज नमस्ते महामाये श्री श्रीपीठे पूजिते शंखचक्र गदाहस्ते श्री महालक्ष्मी नमस्तुते नमस्ते गरुडारूढे सुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मे महालक्ष्मी दृष्ट भयंकरी सर्वदृष्टभयंकरी दुःख हरी देवी महालक्ष्मी प्रदे देवी सिद्धिबुद्धिप्रदेदेवी भुक्तिमुक्ती प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी आद्यंतर हिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योग जे संभूते महालक्ष्मी स्थूल स्थूलसूक्ष्म महारौद्रे महोदरे महापाप हरे दे महालक्ष्मी देवी परब्रह्म स्वरुपिनी... परमेशी जगन्मात श्री महालक्ष्मी नमोस्त श्वेतांभर हरे देवी नाना भूषिते जगस्ति जगतमात महालक्ष्मी नमोस्त